बुराई नदीत पिण्यासाठी पाणी सोडा, अन्यथा आंदोलन, जिल्हाधिकाऱ्यांना ग्रामस्थांचे निवेदन. याबाबत वृत्त असे की शिंदखेडा तालुक्यातील बुराई नदीजवळील काठावरील गावातील सरपंच पदाधिकाऱ्यांनी आज जिल्हाधिकारी अभिनय गोयल यांची भेट घेऊन निवेदन दिले. सदर या निवेदनात म्हटले आहे की शिंदखेडा तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचे भीषण टंचाई निर्माण झाली असून त्यात बुराई नदीवर वाडी शेवाडी मध्यम प्रकल्पासाठी राखीव पाणी साठा नदीपात्रात तात्काळ सोडल्यास काठावरील नदीकाठावरील अठ्ठावीस गावे व त्यांच्या आजूबाजूतील तीस ते पस्तीस गावांचा पिण्याचा प्रश्न सुटणार आहे. तर याबाबत माजी मंत्री आमदार जयकुमार रावल यांचे बुराई नदी पिण्यासाठी सोडण्यात यावे या आशयाचे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पत्र देण्यात आले आहे, ते देखील यावेळेस सोबत जोडण्यात आले. तर याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर लक्ष द्यावे. त्याचबरोबर या अगोदर देखील शिंदखेडा पंचायत समितीच्या सभागृहात जिल्हा परिषदचे सीओ मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांना देखील याबाबत निवेदन देण्यात आले होते व या संदर्भात वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सभागृहात बैठक देखील घेण्यात आली. या बैठकीत बुराई नदीवरील काठावरील बुराई नदीवर असलेले शेवाडे, आमराडे, आरावे, देगाव, दलवाडे, दराणे, रोहाणे, प्रसो, पिंपरी, चिमटाणे, निशाणे, महाडपूर, बाबुर्दे, दरखेडा, आलाणे, चिरणे, कदाणे, हातनूर, भडणे, परसामळ, कुंभरेज, होड, शिंदखेडा, पाटण, वरसूस आदी सर्व तीस ते पस्तीस गावे यातील सरपंच पदाधिकारी या बैठकीत उपस्थित होते. यांनी त्यावेळेस देखील सांगितले होते. तर यासाठी बुराई नदीत असलेल्या वाडी शेवाडी मध्यम प्रकल्पातील राखीव पाणी साठा नदीपात्रात सोडला तर वरील गावातील टंचाई दूर होणार असून त्याला सकारात्मक विचार करावा असे देखील यावेळेस सांगण्यात आले. तर याबाबत लवकरात लवकर लक्ष द्यावे, अन्यथा लाक्षणिक उपोषण करण्यात येईल, आंदोलन करण्यात येईल असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळेस बुराई नदी काठावरील सर्व गावांचे सरपंच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी होड सरपंच भटू पाटील, कदाने सरपंच रावसाहेब पाटील, आलाने सरपंच कोमलसिंग गिरासे, परसामळचे उपसरपंच दिनेश पाटील, चिरणे उपसरपंच प्रताप महाजन, निस्ताने सरपंच विनायक पाटील, दरखेडा सरपंच गणेश पाटील, आलाने सरपंच नारायणसिंग गिरासे, आलाने येथील मानसिंग गिरासे, आलाने येथील पोपटसिंग गिरासे, तुषार पाटील, प्रवीण गिरासे, सरदार रिपीट सरदार सिंग गिरासे, हिम्मत सिंग गिरासे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
गावाचा उपसरपंच आहे. आमच्या नदीकाठाच्या गावांना बुराई काठावरच्या पिण्याच्या पाण्याच्या खूप मोठ्या सम समस्या उद्भवल्या आहे. म्हणून आम्ही इथं जिल्हाधिकारी साहेब धुळे यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. भीषण पाण्याची टंचाई असल्यामुळे दररोज गावांमध्ये पाण्याविषयी भांडणे होत आहे. आम्हाला दुसऱ्याकडे लक्ष देण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं हे भांडणी होणं झालेलं आहे. म्हणून आम्ही लवकरात लवकर पाणी सोडण्यात यावं याच्यासाठी कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो.
या वेळेस तुमच्यासोबत.
आज बुराई काठावरील सर्व गावांचे सरपंच आलेले आहेत. हे कोडचे सरपंच आहेत, बडू पाटील आलाण्याचे सरपंच आहेत, परत कदाण्याचे सरपंच आहेत, चिरण्याचे सरपंच आहेत.
अठ्ठावीस गावांचे सरपंच आले.
अठ्ठावीस गावांचे सरपंचांनी आम्हाला निवेदन दिलं होतं. त्याच्यातले दहा पंधरा गावांचे सरपंच आज इथे आलेले आहेत. कारण पुढे भविष्यात पुढच्या आठ दहा दिवसात खूप मोठी समस्या उभी राहणार आहे, म्हणून दोन चार दिवसात पाणी सोडावं ही विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. जर नाही सुटलं तर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे.
ओके.